Hello everyone, Vinaya Tempe बोलतेय. Welcome to my channel English speaking मराठीतून अँड through English. आज आपण पाहतोय परत English सेंटेन्सेस, पण आज काळ घेतलाय simple future tense. Simple future tense म्हणजेच साधा भविष्यकाळ आणि त्यातली होकारार्थी नकारार्थी वाक्य आज आपण पाहणार आहोत. पूर्ण डिटेल सगळं सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ निश्चित शेवटपर्यंत पाहणं गरजेचं आहे. Let us begin. Simple future tense म्हणजेच साधा भविष्यकाळ. सिंपल फ्युचर टेन्स, साधा भविष्यकाळ. पहिलं वाक्य, I shall or will call her later. I shall or will call her later. I म्हटला की तिथे शल पण चालतो आणि विल पण चालतो भविष्यकाळ दाखवण्यासाठी. कॉल हे झालं मुख्य क्रियापद, म्हणजे बोलावणं किंवा फोन करणं. हर म्हणजे तिला आणि लेटर, लेटरचा अर्थ LATER spelling असताना त्याचा अर्थ आहे नंतर. मी तिला नंतर फोन करेन, मी तिला नंतर बोलवेन. बस, इतकं साधं सोपं जेव्हा मराठीत आपल्याला बोलायचं असतं तेव्हा English रचना ही अशी करायची आहे. शल किंवा will, I आणि वी यांनाच शल चालतं, बाकी सगळ्यांना फक्त विलच चालतं. ते वापरायचं ते कशासाठी, तर भविष्यकाळ आहे हे दाखवण्यासाठी ते क्रियापद असतं शल किंवा विल. मग V1 म्हणजे मुख्य क्रियापद घ्यायचं की झाली रचना, पहिला सब्जेक्ट घ्यायचा असतो. Okay, second sentence, he will visit that place. He will visit that place. He म्हणजे तो, विल परत म्हटल्याप्रमाणे भविष्यकाळ दाखवणारं क्रियापद, व्हिजिट भेट देणं, that place, that म्हणजे ती, प्लेस म्हणजे जागा, ठिकाण, त्या ठिकाणाला तो भेट देईल. असं जेव्हा मराठीत बोलायचंय तेव्हा English करताना सब्जेक्ट पहिला घेतला will he, नंतर ही असल्यामुळे घेतला विल किंवा विल घेतला म्हणजे कारण ते भविष्यकाळ दाखवणारं क्रियापद आहे. त्याच्या पुढे भेट देणं यासाठी घेतलं आपण V1 म्हणजे व्हिजिट आणि ते ठिकाण म्हणून आपण घेतलं that place. अशा पद्धतीने आपण वाक्य बनवलं, he will visit that place. तो त्या ठिकाणाला भेट देईल, साधा भविष्यकाळ. Third one, she will enjoy her holidays. She will enjoy her holidays. She म्हणजे ती, विल भविष्यकाळ दाखवतोय, एन्जॉय मजा करणं, हर म्हणजे तिच्या, हॉलिडेज म्हणजे सुट्टी. तिची सुट्टी ती मजा करेल, तिच्या सुट्टीत ती मजा करेल. असं हे वाक्य झालं आपलं. Englishमध्ये बनवताना फार सिंपल आहे, फॉर्मॅटनुसार त्या स्ट्रक्चरनुसार बनवलं की कठीण अजिबातच नाहीये. नंतर मी स्ट्रक्चर सांगतेच आहे. Next one, it will sleep quietly. It will sleep quietly. It, आता मुळात इट म्हणजे तो किंवा ती किंवा ते, एक वचनी सर्वनाम आहे, सिंग्युलर प्रोनाऊन.
ती गाय, ते मांजर, तो कुत्रा, ते बाळ, ते मूल अशा पद्धतीने आपण ते वापरतो वस्तूंना, प्राण्यांना, पक्ष्यांना आणि माणसांमध्ये ते बाळ किंवा ते मूल एवढ्याचसाठी आपण इट वापरतो. एक वचन आहे. It will कशाला? विल भविष्यकाळ दाखवणारं क्रियापद, स्लीप म्हणजे झोपणे आणि क्वाएटली याचा अर्थ आहे शांतपणे. ते शांतपणे झोपेल. इथे सुद्धा क्वाएटली, QUIET असताना शांत असा अर्थ आहे, म्हणून क्वाएटली म्हणजे शांतपणे झोपेल. Next one, we shall or will do our best. We shall or will do our best. मगाशी म्हटलं त्याप्रमाणे वीला शल चालतं, विल सुद्धा चालतं. शल घ्या किंवा विल घ्या, काहीही चालेल वी असताना. डू म्हणजे करणे, आवर म्हणजे आपलं किंवा आमचं, बेस्ट म्हणजे उत्तम, सर्वोत्तम. आम्ही आमचं सर्वोत्तम करू म्हणजे आमच्या बाजूने आम्ही पूर्ण प्रयत्न करू. हेच वाक्य आपण इंग्लिशमध्ये म्हणू शकतो, we shall or will do our best. Next one, they will clean their room. They will clean their room. They म्हणजे ते. आता इथे ते म्हणजे अनेक वचनी सर्वनाम आहे, प्लुरल प्रोनाऊन. दे म्हणजे ते सगळेजण. एकापेक्षा जास्त व्यक्ती असल्या की त्यांना आपण दे म्हणतो. आणि विल घेतला भविष्यकाळ दाखवणारा, क्लीन म्हणजे स्वच्छ करणं, देअर म्हणजे त्यांची, देचं रूप येते there, room म्हणजे खोली. They will clean their room, ते त्यांची खोली स्वच्छ करतील. भविष्यकाळ आहे, स्वच्छ करतील. Next one, you will stay with me. You will stay with me. You म्हणजे तू किंवा तुम्ही, विल भविष्यकाळ दाखवतंय, स्टे म्हणजे राहणे, विथ म्हणजे बरोबर, मी म्हणजे माझ्या. तू माझ्या बरोबर राहशील किंवा तुम्ही माझ्या बरोबर राहाल. Next one, the company will expand in future. The company will expand in future. The company noun घेतला आपण, कंपनी. Will भविष्यकाळ दाखवणारं क्रियापद, एक्सपॅन्ड म्हणजे वाढ होईल, भरभराट होईल, इन फ्युचर भविष्यात, भविष्यात कंपनीची वाढ होईल असा अर्थ झाला मराठीत त्याचा. आता आतापर्यंत या 8 वाक्यांमध्ये 1 to 7 वाक्यात मी प्रोनाऊन्स सर्वनामं घेतली आहेत. प्रत्येक सर्वनामाच्या जागी आपण नाऊन म्हणजे नाम नक्कीच वापरू शकतो. एक नाम घेऊन उदाहरण, नंबर 8चं सेंटेन्स. कंपनी हे नाम आहे, नाऊन आहे, ते घेऊन हे उदाहरण. ही झाली सगळी 1 to 8 affirmative sentences. Affirmative sentences म्हणजेच होकारार्थी वाक्य.
सगळी होकारार्थी आहेत आणि होकारार्थी वाक्यांची रचना आपल्याला करताना आपण करायची, सब्जेक्ट पहिला घ्यायचा म्हणजे कर्ता घ्यायचा, प्लस शल किंवा विल, भविष्यकाळ दाखवणारं क्रियापद असतं ते, प्लस V1 म्हणजे मुख्य क्रियापद, क्रियापदातलं पहिलं रूप. ओके, अशी रचना केली आपण. त्यामुळे मराठीत आपल्याला जेव्हा बोलायचं असेल आणि इंग्लिश विचार करून इंग्लिशमध्ये ते बोलायचं असेल किंवा भाषांतर करायचं असेल, त्यावेळेला या रचनेनुसार वाक्य बनवायचं. एक उदाहरण या रचनेनुसार मराठी टू इंग्लिश नुसतं सांगते तोंडी. समजा मी म्हटलं, मी उद्या जाईन. मी उद्या जाईन. आता सरळ आपल्याला कळतंय की हा भविष्यकाळ आहे. मग रचना करताना आपण काय इंग्लिश करणार? पहिला सब्जेक्ट मी म्हणजेच आय, उद्या जाईन, जाईन म्हणजे जाणं, गो क्रियापद होणार आहे, पण जाईन भविष्यकाळ दाखवतोय म्हणून आपण मध्ये शल किंवा विल घ्यायचंय. आय असल्यामुळे शल चालणार आहे. I shall go किंवा I will go. आणि उद्या, उद्या हे जे मी बोलले त्यासाठी आपण पुढे लावायचं tomorrow. I shall go tomorrow, I will go tomorrow असं फॉर्मॅटनुसार आपण वाक्य बनवूच शकतो. हे झालं होकारार्थी वाक्यांचं. खाली अजून दोन लिहिली आहेत, ती वाचते. Ninth one, he will not किंवा won't resign. He will not किंवा वोंट रिझाईन. ही आपला सब्जेक्ट आहे तो, विल भविष्यकाळ दाखवणारं क्रियापद, नॉट नकारार्थ आहे, नकारार्थी आहे म्हणून नॉट घेतलंय. आणि will नॉटचा शॉर्ट फॉर्म बोलताना आपण वोंट म्हणू शकतो, वोंट. रिझाईन म्हणजे राजीनामा देणं, तो राजीनामा देणार नाही भविष्यात, असा अर्थ क्लिअर होतो त्या वाक्यातून. Next sentence, we shall not किंवा shan't reach on time. We shall not किंवा shan't reach on time. We असल्यामुळे शल चालेल किंवा विल चालेल. आता मी शल लिहिलंय. We shall not नकारार्थी आहे म्हणून नॉट आला हा शब्द. शल नॉटचा short form shan't, shan't. Reach पोहोचणे क्रियापद झालं, ऑन टाइम वेळेवर. We shall not किंवा शांट रीच ऑन टाइम, आपण वेळेवर पोहोचणार नाही. We shan't reach on time. अशा पद्धतीने ते बोलताना युजली शॉर्ट फॉर्म घेऊन वापरलं जातं. Will नॉटचा short form won't, shall नॉटचा short form shan't. आता ही नाईन्थ अँड टेन्थ ही दोन्ही वाक्य आहेत निगेटिव्ह सेंटेन्सेस. निगेटिव्ह म्हणजेच नकारार्थी वाक्य. नकारार्थी वाक्यांची आपण रचना केली. पहिला सब्जेक्ट म्हणजे कर्ता घेतला, प्लस will not किंवा शल not घेतलं. Will not किंवा आपण वोंट पण म्हणू शकतो, दोनापैकी एक म्हणायचं ऑफकोर्स.
Will not किंवा वोंट आणि शल not किंवा शांट प्लस V1, मुख्य क्रियापद, मुख्य जे वर्ब असतं ते घ्यायचं असतं V1. अशा पद्धतीने नकारार्थी वाक्यांची रचना केली जाते साध्या भविष्य काळात. ओके, सो आपण अफर्मेटिव्ह आणि निगेटिव्ह दोन्ही पाहिलं आणि जो रूल मी सतत बोलते आता भविष्य काळासाठी, तो मी खाली लिहिलाय. I and we असताना आपण शल घेऊ शकतो किंवा विल घेऊ शकतो, पण ही, शी, it, दे आणि यू या सगळ्या सर्वनामांना आपण फक्त विल घेतो, त्यांना शल चालत नाही. आता जेव्हा मी फक्त सर्वनाम म्हणते, त्या प्रत्येक सर्वनामाच्या जागी नाऊन हे येतच. ऍक्च्युअली नाऊन असतं आणि नाऊनच्या जागी आपण सर्वनाम वापरतो. फॉर एक्झाम्पल, जर मी म्हटलं रमेश, तर तो रमेश असतो म्हणून आपण ही हे सर्वनाम वापरतो. मीरा, ती मीरा असते म्हणून आपण शी हे सर्वनाम वापरतो. अशा पद्धतीने नाऊन किंवा प्रोनाऊन, नाम किंवा सर्वनाम, सगळ्यांसाठी हा रूल सेमच आहे. ओके, सो अशी ही एक साधारण जनरल संपूर्ण माहिती सिंपल फ्युचर टेन्स, साध्या भविष्यकाळाची समजलीच असेल. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनल आणि thank you very much for watching this video today. Keep watching my videos. Bye bye.